नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात vertical farming म्हणजे काय येते. Vertical farming म्हणजे स्तरीय शेती, जी नेहमीच्या शेतीसारखी आडवी पसरट न करता उभ्या थरांमध्ये असते. या शेतीसाठी मोठी शेतजमीन लागत नाही. इमारतीमध्ये, ग्रीन हाऊसमध्ये किंवा कंटेनरमध्येही ही शेती करता येते. यातील पिकांना मातीऐवजी कोकोपीट, रॉकवूल, परलाइट किंवा अगदी फक्त पाण्याच्या म्हणजेच हायड्रोपोनिक्समध्येही वाढवलं जातं. आता पाहूया हे vertical farming कसं काम करतं ते. एका बंदिस्त रूम किंवा जागेमध्ये तापमान, आर्द्रता आणि पाण्याचं प्रमाण सेन्सरद्वारे नियंत्रित केलं जातं. पोषणयुक्त म्हणजे ज्यामध्ये आवश्यक अन्नद्रव्यांचा समावेश असतो असं पाणी थेट रोपांच्या मुळापर्यंत पोहोचतं. एलईडी लाईटचा वापर करून रोपांना प्रकाश दिला जातो. व्हर्टिकल फार्मिंगचं वातावरण नियंत्रित असल्यानं कीड किंवा रोगाचा धोका जवळपास नसतो. रोपं उभी लावलेली असल्यामुळे कमी जागेत जास्त रोपं लावता येतात. अशा या व्हर्टिकल फार्मिंगची रचना आतून नेमकी कशी असते तेही पाहूया. एका गुंठ्यापेक्षाही कमी जागेत vertical farming करता येतं. त्याची जागा ही पूर्णपणे बंदिस्त असते. आतमध्ये पिकांना पाणी, पोषक द्रव्य आणि प्रकाश या सर्वांची सोय केली जाते. या ठिकाणी खास एलईडी दिवे लावले जातात. हे दिवे अन्न निर्मितीसाठी लागणाऱ्या योग्य तरंग लांबीचे म्हणजेच वेवलेंथचे किरण देतात. त्यामुळे रोपांना नैसर्गिक प्रकाशासारखाच फायदा होतो. या शेतीच्या युनिटमध्ये दोन खोल्या असतात. पहिल्या खोलीत वातावरण नियंत्रित करणारी यंत्रणा बसवलेली असते. तिथे रॅक्स आणि ट्रे ठेवलेले असतात. ट्रेमध्ये रॉकवूल, वर्मिक्युलाइट किंवा परलाइट सारखी पाणी धरून ठेवणारी बियाणांची पेरणी केली जाते. दुसऱ्या भागात दहा फूट उंच पीव्हीसीचे टॉवर्स असतात. त्यात कोकोपीट भरलं जातं आणि त्यामध्ये उगवलेली रोपे लावली जातात. हे टॉवर्स छताला लटकवलेले असतात. त्यांची आडवी मांडणी हळूहळू सरकत राहते, त्यामुळे आतील बाजूची रोपं बाहेर येतात आणि सर्व रोपांना समान प्रकाश मिळतो. या टॉवर्सला पोषणयुक्त पाणी सतत दिलं जातं, त्यामुळे रोपांना आवश्यक ते पोषण मिळतं. कोकोपीट किंवा रॉकवूलमध्ये लहान रोपं उगवली की ती लगेच विकण्यासाठी तयार होतात. त्यासाठी हलकी, टिकाऊ आणि हवेशीर प्लास्टिकची भांडी वापरली जातात. फक्त शंभर चौरस मीटर जागेच्या युनिटमधून वर्षाला साधारण साठ टन भाजीपाला तयार होतो. ऑस्ट्रेलियाच्या सिडनी शहरातील व्हर्टिकल पॅच कंपनीने केलेल्या शेतीमधून हे आकडे समोर आले. आता पाहूयात या व्हर्टिकल फार्मिंगमध्ये कोणती पिकं घेतली जातात. या शेतीमध्ये मुख्यतः पालेभाज्यांचं उत्पादन घेतलं जातं. यामध्ये विशेषतः कोबीवर्गीय भाज्या, मोहरी, कोथिंबीर, पुदिना, कांदा, पात, माठ, वटाणा, ओवा अशा पिकांचा समावेश असतो. पालेभाज्या, फळभाज्या आणि औषधी भाज्या अशा तीन प्रकारात ग्राहकांना विक्री केली जाते. पालेभाज्या आणि औषधी भाज्यांची पानं खुडून किंवा मुळांसह काढून त्यांची विक्री केली जाते. अशा या व्हर्टिकल फार्मिंगचा सुरुवातीचा खर्च म्हणजेच गुंतवणूक खर्च किती असतो ते पाहूयात. या शेतीसाठी सुरुवातीला जास्त गुंतवणूक लागते, त्यामुळे सुरुवातीच्या वर्षातील उत्पादन खर्च देखील प्रचंड वाढतो. व्हर्टिकल फार्मिंगसाठी shed, racks, L E D lights, पाण्याची यंत्रणा व व्हेंटिलेशन म्हणजेच खेळती हवा ठेवणारी व्यवस्था यासाठी मोठा खर्च होतो. एका छोट्या युनिटमध्ये लाखो रुपयांची गुंतवणूक लागू शकते.
विजेचा वापरही खूप होतो, पण एकदा उत्पादन सुरू झाल्यावर विक्रीतून खर्च वसूल होतो. आता पाहूयात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच या व्हर्टिकल फार्मिंगचे फायदे नेमके काय आहेत ते. या शेतीमुळे कमी जागेत जास्त उत्पादन घेता येतं. अगदी शंभर चौरस मीटरमध्येही भरपूर भाजीपाला घेता येतो. यामुळे भाजीपाल्याचा ताजेपणा आणि गुणवत्ता टिकवता येते. शहरात उत्पादन घेतल्यास बाजारपेठ जवळ असल्यानं भाज्या ताज्या मिळतात. या शेतीमध्ये कीड आणि तण नसल्याने विषारी औषधं वापरण्याची गरज नसते. त्यामुळे शेती कीडनाशक आणि तणनाशक मुक्त राहते. पारंपरिक शेतीपेक्षा ऐंशी ते पंच्याण्णव टक्के कमी पाणी लागतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची देखील बचत होते. या शेतीसाठी अतिरिक्त रसायनं मातीमध्ये दिली जात नसल्याने ही शेती पर्यावरणपूरक आहे. शहरातील ग्राहक ताज्या आणि सेंद्रिय भाज्यांसाठी जास्त पैसे द्यायला सहसा तयार असतात, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दर मिळू शकतो. एकदा या शेतीत जम बसल्यावर शेतकऱ्यांसाठी ही शेती फायदेशीर ठरते. आता पाहूयात व्हर्टिकल फार्मिंगचे तोटे काय असतात. सुरुवातीला मोठा गुंतवणूक खर्च होतो, जो सामान्य शेतकऱ्यांना करणं कठीण असतं. दिवे आणि तापमान नियंत्रणासाठी विजेवर अवलंबून राहावं लागतं, त्यामुळे विजेचा खर्च जास्त राहतो. या शेतीसाठी शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रणा समजून घ्याव्या लागतात. यासाठी तांत्रिक ज्ञानाची गरज असते, नाहीतर ही शेती करणं कठीण होतं. या शेतीमधून मुख्यतः भाजीपाल्याचं उत्पादन घेतलं जातं. धान्य किंवा मोठी पिकं यामध्ये घेता येत नाहीत. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.